पुणे जिल्ह्यातील देवाची आळंदी या ठिकाणी अनेक वारकरी शिक्षण संस्था आहेत. याच वारकरी शिक्षण संस्थेतील एका खाजगी शाळेमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये शिकणारी एक तेरा वर्षाची तरुणी होती. वारकरी शिक्षण संस्थेच्या खाजगी शाळेमध्ये शिक्षण घेत होती. पण मात्र या ठिकाणी शिक्षण घेत असताना त्या ठिकाणी शिकवणारा असणारा एक जो महाराज आहे, या महाराजाची नजर मात्र वाईट होती. जेव्हा जेव्हा त्याला संधी मिळायची तेव्हा तेव्हा तो तेरा वर्षीय तरुणीला पकडायचा आणि तिच्याबरोबर नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न करायचा. आता हा जो प्रकार होता तो मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात घडत होता आणि तरीसुद्धा ती तरुणी हा सगळा प्रकार सहन करत होती. पण मात्र एक दिवस त्या महाराजानं सगळ्या काही सीमारेखा पार केल्या आणि त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमका कोण आहे तो महाराज, कुठं आहे ती शिक्षण संस्था, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच पुण्यातील वारकरी शिक्षण संस्थेच्या खाजगी शाळेमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या खाजगी शाळेमध्ये शिकणारी एक तेरा वर्षीय तरुणी आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस ते तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत हा सगळा प्रकार घडलाय. चार महिन्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे. या संस्थेमध्ये शिक्षण घेणारी एक तेरा वर्षीय तरुणी होती आणि तिच्यासोबत त्याच शाळेमध्ये शिकवणारा एक महाराज होता आणि तो त्या तरुणीचा विनयभंग सुद्धा करत होता. जेव्हा जेव्हा त्याला ती तरुणी एकट्यामध्ये दिसत होती तेव्हा तेव्हा तिला तो वेगवेगळ्या ठिकाणी टच करायचा, स्पर्श करायचा आणि नको ते कृत्य करायचा प्रयत्न करायचा. पण मात्र हे सगळा प्रकार ती जी तरुणी आहे ती सहन करत होती, कोणालाही ही गोष्ट सांगत नव्हती, कारण की घरच्यांनी, आईवडिलांनी तिला या ठिकाणी शिक्षण घ्यायला पाठवलेलं होतं आणि मग हा सगळा प्रकार उघड झाल्यामुळं तिचं शिक्षण बंद होईल असं तिला एकंदरीत वाटत होतं. पण मात्र ती तरुणी मजबुरीमुळं कोणाला सांगत नव्हती, तर तो जो शिक्षक आहे, महाराज आहे, तो मात्र या संपूर्ण प्रकरणाचा गैरफायदा घेत होता. तेवीस जानेवारीला सुद्धा त्यानं त्याच पद्धतीनं त्या तरुणीचा विनयभंग केला आणि तिच्यासोबत नको ते कृत्य करण्याचा प्रकार केला. पण मात्र या वेळेला त्या तरुणीनं हा सगळा प्रकार सहन केला नाही आणि घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या आईला सांगितलं. आता आईला सांगितल्यानंतर आईच्या पायाखालची जमीनच सरकली. तात्काळ आईनं वडिलांना त्या तरुणीची भेट घेतली आणि तिला घेऊन ते तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्या तरुणीच्या आईनं तो जो आरोपी महाराज आहे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला.
तक्रार दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि तो जो आरोपी महाराज आहे त्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई करत त्याला ताब्यात सुद्धा घेतले, त्याला अटक सुद्धा केली. त्याची जी शैक्षणिक संस्था आहे ती आहे पुण्यातील आळंदीमधील चऱ्होली खुर्द रस्त्यावर असणारी त्याची संस्था आहे आणि याच संस्थेमध्ये ती तरुणी शिकत होती. एकंदरीत ज्या पद्धतीनं या संस्थेमध्ये प्रकार घडला त्यामुळं आजूबाजूच्या लोकांनी आणि त्या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी या शिक्षकावर कठोरातली कठोर कारवाई व्हावी अशी संतापजनक प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. ज्या विश्वासाच्या नात्यानं या ठिकाणी पाठवलं जातं शिक्षणासाठी, पण मात्र काही जण, काही मोजके लोक अशा पद्धतीचं कृत्य करत असल्यामुळं त्यामुळं चांगल्या लोकांचं सुद्धा नाव खराब होत आहे, बदनाम होत आहे. त्यामुळं असे जे आरोपी आहेत, गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर कडाकातली कडक कारवाई झाली पाहिजे अशी सुद्धा मागणी अनेकांनी केलेली आहे. आता हा नेमका महाराज कोण आहे, काय आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती आणि त्या संपूर्ण प्रकरणाची बातमी आपण कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही सविस्तर बातमी वाचू शकता आणि मग हे सगळं प्रकरण तुम्हाला काय आहे सविस्तरपणे कळेल. पण मात्र ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे ज्या पद्धतीने हे सगळं काही घडलंय त्याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.